भीम. आज जे काल घटना झाली अ, परभणीला, त्याचा जाहीर शब्दात निषेध करतो. आणि बघा, आपण लोकसभेला बघितलेलं असेल, विधानसभेला बघितलं असेल, जे विरोधी पक्ष होते त्याच्यात काँग्रेस असो, बीजेपी असो, हे सगळं संविधानाचा कसा आव घेत होते. मला आज प- या माध्यमातून सगळ्या आपल्या म- भारतीय अ, नागरिकांना आणि खास करून बाबासाहेबांच्या अनुयायांना असा संदेश द्यायचा आहे की बघा, हे फक्त इलेक्शन पुरतं संविधान यायला आठवतंय. काल परभणीला निषेध झाला, एकाही नांदेड जिल्ह्यातल्या का महाराष्ट्रातल्या एकाही पक्षाच्या नेत्याने त्याचा निषेध नोंदवला नाही. खास करून सांगतो, नांदेड जिल्ह्याचे खासदार काल झालेले आहेत, काय रवींद्र चव्हाण त्याचं नाव आहे, त्याने संविधान हातात घेऊन शपथ घेतली, पण काल संविधानावर घात झाल्यानंतर त्याची हिंमत झाली नाही संविधानाच्या विरोधात जाऊन त्या माणसाचा निषेध करण्याचा. म्हणजे एकटं एवढंच अं, बाबासाहेबांच्या अनुयायांना आहे की बाबा इलेक्शन पुरतं या काँग्रेस असो, बीजेपी असो, इतर कोणते पक्ष असो, आपल्या जे बाबासाहेबांना जे अनुयायी आहेत त्या अनुयायांना अजून एक अशी विनंती करतो की आपण खरे संविधान प्रेमी कोण आहे ओळखीलं पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात चाललं काय आहे. म्हणून मी असा जाहीर शब्दात निषेध करतो आणि इथेच थांबतो.